नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही गोष्टी घडण्यासाठी काही गोष्टी घडणं आवश्यक असतं. ज्याला मदर ऑफ ऑल डील असं म्हटलं गेलं, ट्रेड डील, त्या युरोपियन युनियनबरोबरच्या आपल्या नव्या फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, मुक्त व्यापार कराराची शाई वाळते न वाळते तोपर्यंत मिस्टर ट्रम्प यांनी भारताबरोबरचा आपला नवा व्यापार करार, मी नवा यासाठी म्हणतो की जे काही कर भारतावरती त्यांनी लादले होते ते सुरुवातीला 25% होते, नंतर आपण रशियाकडून अधिकचं तेल खरेदी करतो म्हणून ते वाढवले, ते 50% केले. म्हणजे भारत हा जगातला असा एकमेव देश बनला होता की ज्या देशावरती अमेरिका 50% कर लावत होती. म्हणजे भारतातनं एखादी वस्तू 100 रुपये मूल्याची असेल आणि ती आपण अमेरिकेमध्ये पाठवली तर तिचं अमेरिकन बाजारातलं मूल्य 150 रुपये व्हायचं. कोण खरेदी करणार? पण भारतानं ह्या सगळ्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या सततच्या धमक्या आणि कर लादण्याच्या प्रक्रियेला अत्यंत शांततेनं हाताळलं, अमेरिकेला जाणवू पण दिलं नाही. बघा, कालसुद्धा जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी ही घोषणा केली तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांचा स्वभाव पाहता त्यांनी काय म्हटलं की श्री नरेंद्र मोदी यांनी मला फोन केला, त्यांच्या फोनला प्रतिसाद देत, कारण ते माझे जुने मित्र आहेत, मी आता हा नवीन करार करतो आहे आणि त्या नवीन कराराप्रमाणे भारतावरचा 50% कर मी थेट 18%वरती आणतोय. म्हणजे जी वस्तू अमेरिकेमध्ये 150 रुपयाला मिळत होती ती आता 118 रुपयाला मिळणार आहे. अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांचं अमेरिका फर्स्ट हे जे धोरण आहे त्याच्यामध्ये अनेक मित्र राष्ट्रावरती त्यांनी जे कर लादलेत त्याच्यात भारतावरती आता 100 रुपयाची वस्तू अमेरिकेमध्ये 118 रुपयाला विकावी लागणं हा भाग आहेच. त्यामुळं खरोखरच ते मित्र असते तर त्या मित्रांनी ह्या 18 रुपयाचा सुद्धा विचार केला असता, कारण भारत हा अमेरिकेला सर्वाधिक वस्तू विकणाऱ्या देशापैकी एक आहे. आपल्या जो निर्यातीचा भाग आहे त्याच्यामध्ये तब्बल 20% वाटा, $500 बिलियन इतका वाटा हा एकट्या अमेरिकेचा आहे. आणि आपण अमेरिकेला दरवर्षी एवढ्या वस्तू विकतो, त्याच्यामध्ये सेवा असते, त्याच्यामध्ये कृषी माल असतो, त्याच्यामध्ये तांदळासारखी गोष्ट असते. त्यामुळं हे तुम्ही समजून घ्या की ह्या नव्या कराराचं महत्त्व महाराष्ट्रासाठी, कोकणासाठी, विदर्भासाठी काय आहे.
सोशल मीडियावरती त्यांची काय पोस्ट आहे, आधी तिथून सुरुवात करू आपण. डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्रूथ या सोशल मीडियावरती असं म्हटलंय, मित्रत्व आणि आदरातून आणि पंतप्रधान मोदी यांच्या विनंतीनुसार तात्काळ प्रभावानं आम्ही अमेरिका आणि भारत यांच्यात व्यापार करार केला, ज्यात अमेरिका परस्परावरील कमी कर आकारेल 25% 18%, म्हणजे खरं तर ते 50% 18% त्यांनी म्हणजे भारताने रशियन तेल खरेदी बंद करण्यास आणि अमेरिका आणि संभाव्य व्हेनेझुएलाकडून जास्तीत जास्त तेल खरेदी करण्यास सहमती दाखवली आहे. हे युक्रेन युद्ध संपवण्यास मदत करेल. पंतप्रधानांनी बाय अमेरिकन ही वचनबद्धता दिली आहे, म्हणजे अमेरिकेकडनं आम्ही अधिकात अधिक वस्तू खरेदी करू. 500 अब्ज US डॉलरपेक्षा जास्त अमेरिकन ऊर्जा म्हणजे अमेरिकन ऊर्जा तंत्रज्ञान, कृषी, कोळसा आणि इतर उत्पादनं खरेदी करतील. आम्ही भारताबरोबरचे संबंध आणखी मजबूत करतो आहोत. ट्रम्प म्हणतायत की मोदी हे माझे उत्तम मित्र आहेत आणि आम्ही दोघं गोष्टी पूर्ण करणारी लोक आहोत. अर्थात ट्रम्प यांच्या ट्रूथवरच्या या सोशल मीडियाला एक्सवरती रिट्वीट करत पंतप्रधानांनी त्याला दुजोरा दिला की हो, त्यांनी फोन केला होता आणि मग मिस्टर ट्रम्प यांनी त्यांच्या ह्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत अमेरिका आणि भारतादरम्यानच्या नव्या कराराला मान्यता दिली आहे. 5 महत्त्वाचे करार लक्षात घ्या. अमेरिका अशी सहजासहजी तयार झालेली नाही. आपण अलीकडच्या काळामध्ये भारत EFTA म्हणजे European Free Trade Association, Switzerland, Norway, Iceland आणि लिस्टनसह तो करार केला. त्यानंतर भारत ओमान तो करार झाला, भारत न्यूझीलंड करार झाला, भारत UK करार झाला आणि भारत EU FTA झाला. या सगळ्याचा परिणाम अमेरिकेला लक्षात आला की शेवटी हे जे जग आहे पूर्वी बायपोलर होतं, त्याला दोनच तंबू होते. एका तंबूत अमेरिका आहेच, दुसऱ्या तंबूमध्ये सुरुवातीला रशिया होती आणि नंतर चीन उभा आहे. अशा वेळेला की जे पूर्वीचं जग बायपोलर होतं ते कोविडनंतर आणि आत्ता सगळ्या जगातल्या अस्थिरतेनंतर ते बायपोलर वर्ल्ड हे चेंज झालं. तिथे खूप साऱ्या आता वेगवेगळ्या घटकांचा, वेगवेगळ्या युत्यांचा, वेगवेगळ्या आघाडींचा समावेश झाला. जरी काल श्री राहुल गांधी यांनी मनोज नरवणे यांच्या पुस्तकाचा संदर्भ देऊन चीननं भारतामध्ये डोकलाममध्ये कशी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला होता ते सांगितलं, which is true. पण आता संदर्भ बदललेत. अमेरिकेचा पाकिस्तानकडे वाढता कल बघून आणि अमेरिकेच्या सध्याच्या धोरणामुळं चीनसह जगभरातल्या अनेक देशाबरोबर की ज्यांचं आपलं जमत नव्हतं त्यांच्याबरोबर आपण नवीन मैत्रभाव जोपासायला सुरुवात केली, त्याचा हा परिणाम आहे.
या सगळ्याचे मुख्य दोन परिणाम होतील. अमेरिकेबरोबर आपला जो करार झाला आहे तो सोन्या चांदीच्या दरावर मुख्य परिणाम करेल. कारण काय होतं की डॉलर मजबूत झाला तर आणि जगामध्ये पुरवठा साखळीमध्ये अडथळे आले तर, या दोन कारणामुळं डॉलर मजबूत झाला की लोक काय करतात, एकतर आपली जी काही गुंतवणूक त्या त्या देशामध्ये असते ती गुंतवणूक काढून घेतात, कारण डॉलर मजबूत झाला आहे. आत्ता गेल्या वर्षभरामध्ये डॉलरच्या तुलनेमध्ये भारताची जी काही किमतीचं मूल्य ते 7% घसरलं होतं, ते आता वाढेल. आपला रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये एका डॉलरसाठी आपल्याला 90 रुपये, 91 रुपये, काही वेळेला 91.50 पैसे द्यावे लागले होते, ते आता बदलेल. रुपया स्थिर होईल. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया 88 ते 90 रुपयाच्या दरम्यान राहील, जे त्याचं खरं मूल्य आहे. हा सगळ्यात मोठा परिणाम. एकदा का डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया बळकट व्हायला सुरुवात झाली की शेअर बाजारामधनं पैसे काढून घेण्याची जी परदेशी गुंतवणूकदारांची भूमिका असते त्याच्यामध्ये फरक पडेल. FII किंवा FDI, foreign institutional investors किंवा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, हे ह्या देशातनं पैसे कमी काढून घेतील, त्याचा परिणाम शेअर मार्केटवरती होईल. आज शेअर बाजार तुम्हाला मोठ्या प्रमाणात उसळी घेताना दिसेल, कारण गेल्या काही दिवसामध्ये शेअर बाजारामध्ये अक्षरशः गुंतवणूकदारांचं सगळं मिळून 30 ते 35 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. ते सावरायला मदत होईल. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. आणि एकदा का रुपया पुन्हा त्याचं खरं मूल्य त्या पातळीवरती यायला लागला आणि जगभरामध्ये पुरवठा साखळीमध्ये फारसे अडथळे आता नाही आहेत किंवा कमी होत चाललेत असा संकेत झाला तर सोनं आणि चांदी आणखी स्वस्त व्हायला मदत होईल. राहिला प्रश्न <clears throat> Donald Trump यांनी जे सांगितलं की आम्ही रशियाकडून तेल खरेदी करणं थांबवणार आहोत, म्हणजे भारत, याच्याबद्दल जेवढ्या म्हणून अधिकृतपणे पोस्ट भारत सरकारच्या वतीनं आल्यात त्याचं अवलोकन केलं तर असं लक्षात येतं की भारतानं याला कुठेही दुजोरा दिलेला नाही. ज्याला आपण बिहाइंड the curtain किंवा आणखी पडद्याच्या आड बऱ्याच घडामोडी सुरू आहेत असं म्हणतो, तशा त्या घडामोडी सुरू आहेत. भारतानं आपले पत्ते खोललेले नाही आहेत. ते अधिकृतपणे जेव्हा कळतील, कारण आपल्याकडच्या ज्या रिफायनरीज आहेत, स्पेशली जामनगरची रिलायन्सची रिफायनरी आहे, तिथं जाड थिक क्रूड ऑइल जे रशियातनं येतं त्याला रिफाईन करून जगाच्या पुरवठा साखळीमध्ये पाठवण्याची क्षमता भारतामध्ये आहे, त्या रिफायनरीमध्ये आहे. आता व्हेनेझुएलाकडनं जे क्रूड ऑइल आपण घेऊ त्याच्यासाठी काही तांत्रिक बदल तुम्हाला त्या रिफायनरीजमध्ये करावे लागतील. 2025पासनं आपण व्हेनेझुएलाकडनं कोणत्याही प्रकारचं तेल घेतलेलं नाही, त्यामुळं इतक्यातच तो लगेच पुरवठा सुरू होईल अशी स्थिती नाही. आणि आपण इराणकडनं जे तेल घेत होतो त्याच्यामध्ये पण मधल्या काळामध्ये अमेरिकेनं निर्बंध लादले, पण जागतिक पुरवठा साखळी सुरळीत चालू राहावी म्हणून भारत काही प्रमाणामध्ये इराणकडनं जे तेल घेत होता त्याकडं दुर्लक्ष केलं, किंवा जेव्हा युक्रेन रशिया युद्ध सुरू झालं तेव्हा जागतिक पुरवठा साखळी व्यवस्थित राहावी म्हणून रशियाकडनं भारत जे तेल खरेदी करत होता त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. जसा डोनाल्ड ट्रम्प यांचा त्यांना लक्षात आलं की युक्रेन आणि रशिया युद्ध आपण खूप प्रयत्न करूनसुद्धा ते थांबत नाही आहे, अशा वेळेला त्यांनी भारताचे कान पिरगळायला सुरुवात केली. भारतानंही त्याला सकारात्मक असा आपल्या पातळीवरती प्रतिसाद दिला. ते अमेरिकेला बदले नाहीत, दुसरे पर्याय शोधत राहिले. म्हणून हे महत्त्वाचं आहे की व्हेनेझुएला संदर्भामध्ये अमेरिकेनं आत्ता जे सांगितलं आहे ते खरोखरच होणार आहे. या प्रत्येक घडामोडीकडं आपलं बारकाईने लक्ष असेल. तुम्ही बघत असाल तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, श्री अजित पवार यांचं जे दुर्दैवी निधन झालं त्याचा मुद्दा असेल, तिथपासून ते जागतिक पातळीवरचे महत्त्वाचे मुद्दे हे गेल्या 26, 27, 28 वर्षातला माझा सातत्यानं वाचन, जगभरातल्या घडामोडीकडं अत्यंत बारकाईनं पाहण्याची सवय आणि माझा स्वतःचा अर्थशास्त्रविषयक अभ्यास, कारण माझं बॅकग्राऊंड एज्युकेशनचं ते आहे, त्यात सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून साध्या सोप्या मराठीमध्ये नीट अभ्यास करून तुम्हाला मला हे सांगता येतं. म्हणून माझी विनंती एवढीच आहे, हे व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्राच्या घरोघरी जाऊ द्या, कारण त्यांना सांगा, मग ते स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतील किंवा शेतकरी असतील, कारण ह्या अमेरिकन डीलचा सगळ्यात मोठा परिणाम हा ज्या वेगळ्या सेक्टरवरती होणार आहे. कोकणातले हापूस आंबे स्वस्त होतील, कोकणातली मासळी स्वस्त होईल, आपल्या नागपूरचे संत्रा किंवा मराठवाड्यातनं स्पेशली पश्चिम महाराष्ट्रातनं कृषी माल समजा डाळिंब वगैरे पाठवलं जात असेल तर, किंवा तांदूळाचे काही व्हरायटीज पाठवल्या जात असतील, फार कसं कशाला दिवाळीचा फराळ जो आपण पाठवतो त्याच्यावरती सुद्धा मधल्या काळामध्ये आपल्याला कर द्यावा लागत होता, पोस्टल सर्व्हिसेस महाग झाल्या होत्या. हे आता सगळं स्वस्त होणार आहे त्या त्या प्रमाणामध्ये. ते तुम्हाला समजून सांगण्याचा माझा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला तुमची मदत एवढीच अपेक्षित आहे की हे व्हिडिओ तुम्ही घरोघरी जाऊ द्या. थांबूया. Thank you.